लोणावळ्यातील जुन्या पुणे मुंबई महामार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक अद्याप सुरूच आहे आणि या महामार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असून अवजड वाहनांची वाहतूक सुरू आहे. तर पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. पुणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या हद्दीतील पुणे सातारा, पुणे सोलापूर आणि पुणे नगर मुंबई पुणे या प्रमुख महामार्गावर बेशिस्त वाहन चालकाविरोधात मोठी कारवाई करण्यात आली. चार महिन्यांच्या कालावधीत आरटीओकडील वायुवेग पथकानं तब्बल चौतीस हजार एकशे सव्वीस वाहनांवर कारवाई करून सहा कोटी सदतीस लाख चोवीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. पुण्यात पाण्याचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. तसंच आता दंड आणि नळ जोडणीही तोड तोडण्याचा विचार पुणे महापालिका करते. शहरात ज्या भागात पिण्याच्या पाण्याचा वापर गाड्या धुणं, बा बागकाम तसंच रस्ते धुण्यासाठी केला जातो, तेथील नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पीएमआरडीएनं पुढाकार घेतलाय. मुख्य महामार्गांना जोडण्यासाठी रस्त्याचा आराखडा तयार केला जातोय. त्यासाठी अडीच ते तीन हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. तर काही गावांत रस्त्याच्या कामांना प्रशासकीय मान्यताही मिळाली असून कामही सुरू करण्यात आली आहेत.
Zee चोवीस तास.